एम पी एस सीचं आंदोलन मागच्या दोन दिवसांपासून पुण्यात होत होतं आणि त्याच्यानंतर आता एम पी एस सीने परीक्षेच्या तारखा ज्या आहेत त्या पुढे ढकलल्याची माहिती समोर येते आणि या संदर्भात सतत विरोधी पक्षनेते vijay wadettiwar ज्यांच्याकडून एक्स पोस्टवर पोस्ट केला जातो, त्या माध्यमांशी म्हटलं जातं, ते आपल्यासोबत आहे. त्या संदर्भात बोलण्यासाठी आपण थेट त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. सर, एम पी एस सीच्या परीक्षा पुढे ढकललेल्या आहेत, पण कृषी विभागाची जी दुसरी मागणी होती त्याच्यावर अद्याप तोडगा नाही. कसं तुमचं काय मत यावर?
नाही, मला कळत नाही की पोरांच्या भविष्याशी भविष्याबरोबर तुम्ही भवितव्याबरोबर का खेळता? त्यांचं भविष्य उद्ध्वस्त करायसाठी काय लागतं आहे? अनेक मुलं एम पी एस सीची परीक्षा करतात आणि इतरही प परीक्षेसाठी तयारी करतात, कारण एम पी एस सी जर नाही लागलं तर दुसऱ्या पोस्ट मिळतील. म्हणून ज्या कंत्राटी पद्धतीनं किंवा खाजगी एजन्सीमार्फत पदं भरले जातात त्या दोन्ही एकाच दिवशी I B P S आणि एम पी एस सी, त्यामुळं अनेक मुलांना दोन्ही एक्झाम वेळेवर किंवा एका दिवशी त्यांनी शक्य नव्हतं. आणि इथे नाही लागलं तर तिथे लागेल, त्यापेक्षा असतात तरुणांच्या, खूप तयारी करतात ती. साधी अक्कल असूनही सरकारला की आपण या पोरांच्या भविष्याशी खेळतो आहोत हे तरी समजायला पाहिजे. आणि इतकी बेरोजगारी वाढली, महाराष्ट्राचा दर आता सोळा पॉईंट सात टक्क्यावर गेलेला आहे आणि तरी पण केवळ आश्वासनं देत होती. आज ही परीक्षा पुढे ढकलली असली ती कोणामुळे? तर विद्यार्थ्यांनी रेटा केला, आम्ही आवाज उठवून ठेवला. मी स्वतः अध्यक्षांशी बोललो एम पी एस सीच्या की हे असं होत आहे, तुम्ही ते पुढे ढकला. ते म्हणले आम्ही विचार करतोय, आम्ही प्रस्ताव देतोय, आणि आज त्यांनी तो निर्णय घेतला. पण त्याबरोबरच कृषी विभागाची आता अनेक मुलांची मागणी आहे, त्यांनी त्या त्यांचं ते शिक्षण झालेलं आहे, त्यांचं क्वालिफिकेशन आहे, त्या मुलांना आता एम पी एस सी through कृषी विभागाच्या दोनशे बावन्न जागा भरायच्या आहेत. त्या जागा आता एम पी एस सीने त्यामध्ये ॲड करून घेतल्या पाहिजेत आणि एकत्र जाहिरात या सगळ्या पदाची काढली पाहिजे आणि महाराष्ट्रातील तरुणांना दिलासा दिला पाहिजे. कशी बनवाबनवी करते या तरुणांशी, त्याचं एक उदाहरण सांगतो की एम एस सी बीने सातशे अठ्याहत्तर जागेची जाहिरात काढली आणि तिकडे जाहिरात काढून अर्ज मागवलेत आणि त्या सर्व जागा रिटायर्ड व्यक्तीकडून भरण्याचं काम सुरू केलं. अरे, इतकं तरुणांशी खेळताय तुम्ही. आज महाराष्ट्रामध्ये अशी परिस्थिती झाली की चौतीस वर्षापर्यंत त्याच्या हाताला काम नाही, रोजगार नाही, आणि रोजगार नसल्यामुळं तो मुलगा आता अविवाहित राहत आहे. हे प्रमाण वाढलं आहे महाराष्ट्रात. अविवाहितेचं प्रमाण राहण्याचं मुलांचं मोठ्या प्रमाणात वाढलं आहे, मुलींचं पण. शेवट नोकरी मिळत नसेल तीस बत्तीस वर्षापर्यंत मग मुलगी देणार कोण? आणि अविवाहित बेरोजगार हा आता महाराष्ट्रात नवीन तरुणांच्या नशिबी आलेला आहे. अविवाहित बेरोजगार हेही आता लक्षात घेतलं पाहिजे. आणि यातून सगळ्या महाराष्ट्रातल्या तरुणाईला वेठीस धरण्याचं काम जे झालं आहे, घोषणा सत्तर हजार जागा हजार जागा भरायच्या गोष्टी करतात आणि भरताना मात्र दोन हजार पाच हजारही भरत नाही.
हे त्या लोकांची, त्या तरुणांशी खेळ या सरकारने मांडला आहे.
सर, खरं तर याच्यावरून श्रेय <clears throat> श्रेयवाद सुद्धा सुरू झालेला पाहायला मिळतोय. एकीकडे काही आमदार म्हणतात की मी मुख्यमंत्र्यांची उपमुख्यमंत्र्यांची भेट घेतली म्हणून हे प्रकरण जे ते सॉर्टवलं गेलं. सकाळी अभिमन्यू पवार जे ते वर्षा निवासस्थानी दाखल झाले होते, त्यांनी चर्चा केली म्हणून तुम्ही कसं बघता, ते मूळ मुद्दा भरकटला जातो का?
नाही, तरुणांनी आंदोलन केलंय, सरकार म्हणून एका मिनिटामध्ये तीन चार दिवस का घालवले? यांच्या आमदारांचं काही चालत नाही का? आमदार बोलतात. हे सगळं श्रेय घेण्याची जरी लढाई असली तरी पवार साहेबांनी सुद्धा दणका दिला की जर या निर्णय झाला नाही तर मी पण पोहोचेल, आणि आम्ही पण सांगितलं की ह्या मागे घ्या. त्यामुळे हे तरुणांच्या एकत्रित लढ्याचं यश आहे आणि त्यांना विरोधकाची साथ मिळाली.
सर, आणखी एक महत्त्वाचा मुद्दा आहे की तुम्ही एक व्हिडिओ जो आहे राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा ट्विट केलेला, त्यात त्यांनी त्याच्यात म्हटलंय की दोन महिन्यात आम्ही फाशीची शिक्षा जी आहे ती दिली होती आणि त्याच्यानंतर तुम्ही तो हे सगळं खोटं असं ट्विट केलं होतं. नेमकं हे प्रकरण काय, कारण की शिंदेच्या शिवसेनेकडून असं म्हटलं जातं की हे खरंच झालेलं आहे, कुठल्या तरी एका भागात त्यांनी असं करत आहे. तुम्ही काय काय नेमकं हे प्रकरण?
नाही नाही, हे बघा, मी जो ट्विट केलेला आहे तो सत्य आहे. तुम्ही सातत्यानं फेक नेरेटिव्ह म्हणून तुम्ही ओरडत असता आणि स्वतःच फेक नेरेटिव्ह सेट करताय, हे आता लोकांना कळून चुकलं आहे. मी आवाहन करत केलं आहे मुख्यमंत्र्यांना की तुम्ही जे जाहीर भाषणामध्ये सभेमध्ये जे बोललात की आम्ही अशा म्हणजे महिलावर अत्याचार किंवा बलात्कार झालेल्या आरोपीस दोन महिन्यामध्ये त्याला फाशीची शिक्षा दिली, तर महाराष्ट्रात सांगावं कोणाला दिली, कोण आहे तो आरोपी आणि कुठली घटना आहे. म्हणजे बोलाचीच कडी बोलाचं बात आणि खोटं बोलून आपली सरकारने पाठ थोपटून घ्यायची, तर हे सगळं हे फेक नेरेटिव्ह आहे. लोकांना म्हणजे आपण या संदर्भात जी आमची भूमिका होती ती आम्ही मांडली की सरकारने खुलासा करावा. आमच्या माहितीत आता तरी मुख्यमंत्र्यांनी सांगावं, त्यांनी ते ट्विटही केलेलं होतं जाहीर भाषणात सांगितल्यानंतर, नंतर त्यांनी तो ट्विट डिलीट केला कारण अंगावर आलं. जर तुमच्या तुम्ही खोटं बोललात आणि लोकांना या सगळ्या बदलापूरच्या केसमध्ये जे सरकारचं पितळ उघडं पडलं आहे, आरोपी पत्रकारांना धमक्या देतो, ते आपला तिथला न त्या नगराध्यक्ष तो त्या त्यांच्या पक्षाचा आहे, शिंदे शिवसेनेचा आहे. आणि ज्या मुलींच्या संदर्भात आता तर माझ्याकडे थोडी माहिती अशी आली की एका मुलीची प्रकृती फार त्यामध्ये अत्यंत बिघडलेली आहे, ती मुलगी फार काही चांगली नाही आहे. अरे कुठला नराधमाचा प्रकार आहे? महाराष्ट्राला कुठे नेऊन ठेवताय तुम्ही? महाराष्ट्र आता भ्रष्टाचाराचा, अत्याचारांचा, बलात्कारांचं राज्य होतंय काय? ही महाराष्ट्राची ओळख निर्माण करायची आहे काय? आणि तेही तुमच्या जिल्ह्यात होत असताना तुम्ही हे जे काही फेक नेरेटिव्ह केलं होतं, सेट करायचा प्रयत्न केला होता, त्याला आम्ही आव्हान दिलं आणि आज मुख्यमंत्र्यांचं पितळ उघडं पडलं आणि त्यांनी ते ट्विट डिलीट केलं.
सर, बदलापूरचा मुद्दा निघालेला आहे. आज कोर्टात सुनवाई झाली, कोर्टाने थेट ताशेरे ओढलेले सरकारवर ओढलेले पाहायला मिळाले. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोर्टाने तीन मुद्दे उपस्थित केले.
कोर्टाने ओढलेले ताशेरे जरी पोलिसांना असले तरी ते सरकारला थेट लागू होतं, हायकोर्टाचे ताशेरे. आणि यामध्ये खरं तर आता सरकारने राजीनामा दिला पाहिजे. हायकोर्ट म्हणतं जे मुद्दे उपस्थित केलेत ते सरकारला लागू होत आहेत. तुम्ही आरोपीवर कारवाई करण्यासाठी दिरंगाई का केली? हे सरकारचं यश अपयश नाही. आणि तेथील ज्या काही दंगली झाल्या, तिकडे काही वातावरण झालं, त्याला म्हणजे लोक रस्त्यावर उतरली आणि तुम्ही त्याला असं म्हणताय हे पॉलिटिकल मोटिवेटेड आहे, मुख्यमंत्री म्हणावे आणि तिथले सगळे आरोपी स्थानिक असावेत. म्हणजे खोटं बोलण्याची, असत्य बोलण्याची जणू स्पर्धा याच्यामध्ये आता दिसते आहे. किती रेट खोटं बोला पण किती रेटून बोलायचं. आणि ते तुमचं अपयश, त्याचं खापर आपल्यावर दुसऱ्या विरोधी पक्षावर फोडायचं, तुमच्या अपयशाचं खापर, हे कालच्या मुख्यमंत्र्यांच्या स्टेटमेंटमधून होतं. तर मला तेच सांगायचं की आता की तुम्ही जे काही आत्ता बोललात आणि हायकोर्टाचा जो निर्णय आला त्यातून हायकोर्टाने जे काही ताशेरे ओढलेत त्यातून हे सरकार कुठलं प्रायश्चित्त घेणार आहे? हे सरकार सत्तेमधून यांना राहण्याचा अधिकार आहे का? आणि महाराष्ट्रातील कायदा सुव्यवस्था, महाराष्ट्रातील महिलाचं संरक्षण, महाराष्ट्रातील लहान मुलींचं संरक्षण करण्यात हे सरकार अपयशी आहे ठरलेलं आहे. हे सरकार फेल्युअर सरकार आहे आणि या सरकारने त्वरित मुख्यमंत्र्याने, उपमुख्यमंत्र्याने राजीनामा देऊन बाहेर पडावं अशी आमची मागणी आहे.
सर, सत्तेतले लोक म्हणतात, जसं तुम्ही असं म्हटलं म्हटलात की या संपूर्ण प्रकरणाचं पॉलिटिकल इव्हेंट करू नका. त्याच्यानंतर आज बदलापूरमध्ये अनेक भागात बॅनर लागलेत की बदलापूरची बदनामी होते, त्यामुळे ह्याचं राजकारण करू नका, असे बॅनर जे ते बदलापूर ते पाहायला मिळालेत. काल तुमचेच प्रदेशाध्यक्ष नाना पटोले भेट देण्यासाठी गेले होते, आता विद्याताई चव्हाण पोहोचलेले, तुम्ही सुद्धा जाणार आहात. कसं बघतात या बॅनरबाजीकडे, कोणाकडून करण्यात येतंय का असं तुम्हाला वाटतंय का, आणि ह्याचं राजकारण खरंच केलं जातंय का?
राजकाल काय बोलले होते? पॉलिटिकल मोटिवेटेड आहे, बाहेरचे लोक आले.
तिकडे बदलापूरमध्ये गेलेली मूळ मुंबईकर अधिक आहे, जी दादरमध्ये किंवा मराठी सगळी, आणि बदलापूर हा मराठी माणसाचा आहे. तुम्ही समस्त मराठी माणसाचा अपमान करताय. मराठी माणसाची मनं तुम्ही दुखावली आहेत तुमच्या स्टेटमेंटमुळे. जे आत्ताच सांगितलं जातं की तिकडे बदलापूरला बदनाम करू नका, अरे अख्खा महाराष्ट्राला बदनाम केलाय ना देशात आणि जगात. तुमच्या कारवाईमध्ये दिरंगाई होऊन जनतेला आठ आठ दिवस एफ आय आरवर कारवाई होण्यासाठी वाट पाहावी लागते. एफ आय आर नोंदायला बारा तास आणि त्यावर कारवाई करून रिपोर्ट सगळं कलेक्ट करायला आठ दिवस. आणि जनता ज्यावेळेस रस्त्यावर उतरते, लोक उतरतात आणि त्यावेळेस मग सांगतात की याला सगळे विरोधकांची फूस होती किंवा विरोधकांचा कटकारस्थान आहे. महाराष्ट्रामध्ये सगळं आम्ही बघत बसायचं. हे सरकार कसंही वागू देत, या सरकारने तिजोरी साफ करू देत, या सरकारने भ्रष्टाचार करू देत, या सरकारकडून अत्याचार होऊ देत, या सरकारकडून गुंडाला संरक्षण मिळू देत, या सरकारकडून स्त्रियांचं संरक्षण होत नसेल, मुलींचं संरक्षण होत असेल तर आम्ही काय बघायची भूमिका ठेवायची? महा हाच विषय ज्यावेळेस आता एक नागपुरात घटना घडली, तिथे छोट्या मुलीवर अत्याचार झालेला, रेप झालेला, हा घटना का वाढत आहे की महाराष्ट्रात कायदा सुव्यवस्था राहिली नाही म्हणून. दुसरीकडे पश्चिम बंगालमध्ये ज्यावेळेस डॉक्टरांच्या संदर्भात जी काही घटना, अनुचित घटना घडली, दुर्दैवी घटना घडली, त्यावेळेस तिथे कोण राजकारण केलंय? भाजपवाल्यांनी तिथे राजकारण करताना लाज नाही वाटली? तिथे तुम्ही राजकारण करणार आणि महाराष्ट्रामध्ये त्या बदलापूर आपल्या याचा पश्चिम बंगालचं नाव खराब होताना देशामध्ये देशामध्ये ते तुम्हाला चालतं, तो देश देशाचा भाग नाही. आणि इथे मात्र मुख्यमंत्र्यांच्या जिल्ह्यामध्ये हे सगळे क्राईम वाढत असताना जर विरोधकांनी आवाज उठवला तर बदनामी होते. अरे बदनामीला कारण तुम्ही आहात, तुमच्यामुळे महाराष्ट्राची बदनामी होते आहे, या सरकारमुळे महाराष्ट्राची बदनामी होते आहे, बदलापूरचीच नाही महाराष्ट्राची बदनामी झाली आहे. त्यामुळे सरकारने राजीनामा देऊन बाहेर पडावं, पुन्हा माझी मागणी आहे.
सर, आणखी एक महत्त्वाचा मुद्दा आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना याच्यासाठी देण्यात येणारा जो निधी किंवा मग प्रचार यंत्रणेला वापरणारा निधी हा महिला बाल विकास कल्याणातल्या वन थर्ड जाणारे डी पी डी सीने अशी माहिती दिलेली आहे. कसं बघतात या संपूर्ण?
आणि जिल्हा वार्षिक निधी जो तीन टक्के असतो महिला बालकल्याणसाठी वापरायचा, त्या त्या जिल्ह्यात महिलांच्या सक्षमीकरणासाठी, महिलांना रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी, महिलांना, महिला बचत गटांना, महिलांच्या संस्थांना मदत करण्यासाठी हा तीन टक्के निधी अंगणवाडी बांधकामासाठी, तिथल्या सुविधेसाठी असतो. त्यातला जर दीड टक्के निधी तुम्ही प्रचारासाठी लाडक्या बहिणीसाठी वापरत असाल तर तुम्ही राज्यकर्ते म्हणून लायकीचे आहात का? मतासाठी वाटेल ते कुठल्याही स्तरावर जायचं, सगळ्या खात्यांचे पैसे वळती करून लाडकी बहीण म्हणून मतं घेण्यासाठी महाराष्ट्राला तुम्ही सरकारी तिजोरीचा वापर करताय आणि योजना बंद पाडताय.
गरीब आणि सामान्य माणसाच्या हक्काचे पैसे देत नाहीत तुम्ही. बांधकामं बंद पडलीत, कंत्राटदारांचे पैसे मिळत नाहीत, कोतवालांचे मानधन मिळत नाहीत, पोलीस पाटलांचे मानधन मिळत नाहीत, आशा वर्करचे पैसे मिळत नाहीत, अंगणवाडी सेविकाचे पैसे मिळत नाहीत. दोन महिन्यापासून यांनी संजय गांधी निराधार आणि श्रावणबाळ योजनेचे पैसे दिले नाहीत. अरे कसलं सरकार चालवत आहे? तुमच्यापेक्षा कोणीतरी दुसरा असताना अशा पद्धतीनं सरकार चाललं नसतं. महाराष्ट्राला खड्ड्यात घालून मताचं राजकारण तुम्ही करताय.
अगदी शेवटचा प्रश्न आहे की केंद्राकडून आयुष्यमान योजना पुन्हा सुरू करण्याचा प्लॅन आहे, त्याच्यात निधी जो विमा आहे तो दहा लाख पुरुषांसाठी आणि महिलांसाठी पंधरा लाख करण्याची तयारी करण्यात आलेली आहे. विधानसभेच्या अनुषंगाने सगळं करण्यात येत आहे का? कारण की त्याच पार्श्वभूमीवर ही योजना समोर येणार आहे.
लोकसभेच्या वेळेस मोदी आवास योजना आणली, त्याच्यापूर्वी ती पूर्णतः उद्ध्वस्त झाली मोदी आवास योजना. आता ते आयुष्यमान योजनेमध्ये ज्या लोकांनी कार्ड काढला त्याला कुठलीही सुविधा मिळत नव्हती. हा सुद्धा एक बनावट जुमला आहे. निवडणुकीच्या तोंडावर काहीतरी देण्याचा प्रयत्न आहे आणि याला जनता फसणार नाही.
धन्यवाद सर. व्हिडिओ जर्नलिस्ट सतीश सह मी अजय माने, pudhari news, मुंबई.